बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या परिवर्तनवादी विचाराचे अभ्यासक, विचारवंत, नेते, कार्यकर्ते असणारे संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किंवा संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती जो अक्कलकोट येथे भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा मी माझ्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या माध्यमातून मी जाहीर निषेध व्यक्त करतोय. खरं तर हा जो हल्ला मीडियाने जे दाखवलेला आहे, हे शिवभक्तांचा हल्ला, खरं तर हे शिवभक्तांचा हल्ला नाही. माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटला जो हल्ला, भ्याड हल्ला झाला, तो शिवभक्तांचा नसून ही अनाजी पंताच्या चमच्याचा तो हल्ला आहे असं मी म्हणेल. ही अनाजी पंताच्या चमच्यांचा मी जाहीर निषेध करतोय. कारण खरे शिवभक्त संभाजी महाराजांना मानणारे, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे शिवभक्त किंवा त्यांचे कार्यकर्ते हे संभाजी ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्ष, संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्ष असणाऱ्या प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती कधीच हल्ला करू शकणार नाही. हे शिवभक्तांचं, खऱ्या शिवभक्तांचं कार्यच नाही. खरा शिवभक्त असा करू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराज यांचे खरे कार्यकर्ते असे कधीच करू शकत नाही. त्यामुळं मीडियांना थोडी अक्कल हवी की त्यांनी जे रंगवले शिवभक्तांचा हल्ला, शिवभक्तांनी मीडियाने जे रंगवलेलं आहे, मीडियामध्ये जे मीडियांना थोडी अक्कल हवी होती की हे शिवभक्तांनी माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती अंगावरती तोंडावरती शाई फेकून त्यांच्यावरती हल्ला केला, असं जे मीडियाने शिवभक्त, हे शिवभक्त असू शकत नाही, तर हे अनाजी पंताच्या चमच्यांनी केलेला भ्याड हल्ला आहे आणि ह्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतोय. आणि मीडियाने जो शिवभक्त म्हणून जे दीपक काटे, कोण तो आहे दीपक काटे, हा गुन्हेगारी प्रवृत्ती, गुंड प्रवृत्तीच्या गुंड प्रवृत्तीनं भाजपच्या जनमोर्चेचा तो प्रदेश सचिव आहे. भाजपच्या गुंड प्रवृत्तीनं केलेला तो हल्ला आहे, भाजपच्या गुंडाने केलेला तो हल्ला आहे. हा जो दीपक काटे हा शिवभक्त कसला?
हा दीपक काटे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा, मर्डरच्या आमचे आमचे मित्र, आमचे सहकारी मित्र संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्हा अध्यक्ष उत्तम बापू कामटे यांच्या माहितीनुसार, यांनी सांगितलेल्या माहितीनुसार हा दीपक काटे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा, गुंड प्रवृत्तीचा, मर्डरच्या केसमधून झेल बघून आल्याला आणि गोरगरीब माणसाला दमदाटी करून त्यांचं शोषण करणारा हा गावगुंड, हा भाजपच्या इशाऱ्यावर चालणारा गुंडाने, भाजपच्या गुंड असणाऱ्या गुंडाने केलेला माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती भाजपच्या गुंडाने केलेला हल्ला आहे. आणि म्हणून मी म्हणेल, हा शिवभक्तांनी केलेला हल्ला नसून ही अनाजी पंताच्या चमच्याने केलेला हल्ला आहे आणि त्या हल्ल्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. एका बाजूनं जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्या संघटना आणि कार्यकर्ते नक्षलवादाच्या नावाखाली या परिवर्तनवादी फुले शाहू आंबेडकरी कार्यकर्त्याचा विचाराचा आणि संघटनेचा गळा घोटण्याचा ब्राह्मणी षडयंत्र रचलं जात असताना दुसऱ्या बाजूनं सत्तेच्या गुर्मीच्या आधार, सत्तेची मस्ती येऊन सत्तेच्या मस्तीच्या आधारावर त्या आमची माणसं, परंतु त्यांची दलाल असणारे, भाजपचे दलाल असणारे आमचीच माणसं आमच्यावरती अंगावर सोडून त्या कार्यकर्त्याला संपवण्याचा, कार्यकर्त्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा, बुद्ध फुले शिवराय आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या परिवर्तनाची चळवळ संपवण्याचं कटकारस्थानात रचलं जात आहे. याच्या पाठीमागे जे असणार आहे, हे अनाजी पंतांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या पाठीमागं जो मनोवादी विषारी साप आहे, साप समजून घ्या आपण, ही साप कुणाला म्हणतोय मी. ही मनोवादी विषारी सापाचं डोकं ठेचून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आदरणीय प्रविणदादा गायकवाड हे एकटे अजिबात नाही. अरे तुम्ही एकटे गाठून भ्याड हल्ला केला, हा भ्याड हल्ला. आणि काय कारण देता तुम्ही की छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख एकेरी शब्दात केला? तुमच्या संघटनेचं नाव संभाजी महाराज एकेरी नाव आहे. हे कुणी घातलं डोक्यामध्ये? दीपक काटे आणि त्यांच्या जे टोळक्याच्या गुंडांच्या डोक्यात हे कुणी घातलं? हे मनोवाद्याचं डोकं आहे, त्यांचं डोकं नाही, हे ब्राह्मणवाद्यांचं डोकं आहे. एकेरी शब्द उल्लेख काय? अरे परंतु एकेरी शब्द, एकेरी संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी शब्दानं उल्लेख केला म्हणून तुला एवढा राग आला, तुम्हाला राग आला की संभाजी महाराजांच्या खऱ्या विचारधारेवर प्रबोधन करणाऱ्या आदरणीय प्रविणदादा गायकवाड यांच्यासारख्या अभ्यासक आणि थोर विचारवंत आणि नेत्याच्या तोंडावरती काळे काळे फासून शाई फेकून त्यांच्यावरती भ्याड हल्ला करण्याची हिंमत तुमच्यामध्ये आली कुठून? तुम्हाला एकेरी शब्द आहे म्हणून राग आला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या प्रशांत कोरटकर, टकलू हैवान राहुल सोलापूरकर इत्यादी जे आता ब्राह्मणाने जे या महाराष्ट्रातील ब्राह्मण आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची बदनामी विकृती केली तेव्हा नाही राग आला. तेव्हा कुठे गेला, कुठल्या बिळात लपला होता दीपक काटे आणि त्यांचे अनाजी पंताचे चमचे हे कुठे लपले होते? एकेरी अरे एकेरी शब्द हा या विचारावर आदरणीय प्रविणदादा गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संभाजी महाराज, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये नव्हे तर बहुजन समाजामध्ये प्रबोधनाच्या चळवळीमध्ये योगदान दिलं हे मान्य करावं लागेल. संभाजी महाराजांच्या खरा इतिहासाचं प्रबोधन करणारे प्रविणदादा गायकवाड हे नाही समजले तर, आणि एकेरी उल्लेख आहे एवढाच फक्त, एवढंच निमित्त करून दुसऱ्यानं ते ब्राह्मणवाद्याने विष डोक्यामध्ये घातलं तुमचं डोकं नाही हे, ते तुम्हाला ब्राह्मणवादी मनुवादी डोक्यानं घातलेलं पेरलेलं हे विष आहे, ते निमित्त तुम्ही साधलं. अरे पण संभाजी महाराजांचा इतिहास बदनाम करणाऱ्या, संभाजी महाराजांना विरोध करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध आणि टीका आणि बदनामी करणाऱ्या जे प्रशांत कोरटकर होते, ते राहुल सोलापूरकर होते, इत्यादी लोक होते, तेव्हा दीपक काटे तुझ्यातला शिवभक्त जागा नाही झाला. अरे तू कसला शिवभक्त, तू तर अनाजी पंताचा चमचा. तर म्हणूनच तुला त्यावेळेला राग आला नाही. आणि म्हणून या ठिकाणी बाबा नावातच काय त्यांच्या कार्यातलं, आता आमच्या इकडे घेतलं बाबासाहेब आंबेडकरांच्या भीम आर्मी सारख्या संघटना आहेत त्या, अशा कितीतरी संघटना. मग आता आम्ही म्हणायचं का एकेरी शब्दाचा उल्लेख? अरे हे फक्त निमित्त आहे. ही बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या कार्यकर्त्याला, विचारवंताला, नेत्याला टार्गेट करण्याचं हे भाजपचं जाणीवपूर्वक कटकारस्थान आहे. आणि म्हणूनच अक्कलकोटमध्ये अनाजी पंतांनी केलेले हा चमच्यांचा हल्ला आहे, हे खरं वास्तव आहे. आणि आता याच्यावरती केवळ निषेध करून नाही चालणार, तर आता चढाई केली पाहिजे.
प्रस्थापित भाजप सारख्या सत्ताधीशाला, मनुवादी व्यवस्थेला आणि व्यवस्थेच्या सत्ताधीशाला हरवायचं असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या उसण्या या सत्तेच्या भाजपच्या सत्ताधीशाला भिणारे आणि सत्तेपुढं कमजोर आणि लाचार झालेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा गटाच्या वरती उसना विश्वास ठेवून काही अर्थ नाही, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. म्हणून आता केवळ प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला ते उद्या तो माझ्यावर येऊ शकतो, उद्या तो अनेक कितीतरी प्रमाणिक कार्यकर्त्याच्या वाट्याला हे येऊ शकतं. आम्ही एकटे नाही तर म्हणून आता केवळ निषेध करून चालणार नाही, तर आता चढाई केली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भगवान बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर या परिवर्तनवादी विचाराला मारणाऱ्या विचारांच्या कार्यकर्त्या विचाराच्या चळवळीचं स्वाभिमानी राजकारणाचा पर्याय, नवा पर्याय महाराष्ट्राला दिला पाहिजे. तर हे कुठं तर थांबतील, तर हे फार मोठी ताकद निर्माण होईल. आणि आदरणीय प्रविणदादा गायकवाड हे एकटे नाहीत, आंबेडकरी चळवळ हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. बहुजन समाजातील परिवर्तनवादी कार्यकर्ता मोठ्या ताकदीनं प्रविणदादा गायकवाड यांच्या पाठीशी उभा आहे आणि ह्या घटनेचा जाहीरच निषेध करेल. परंतु एक या निमित्तानं सांगावं असं वाटतं की आता हे भाजप सत्तेच्या बळावरती परिवर्तनवादी कार्यकर्त्याला संपवण्याचं कारस्थान रचत आहे. परिवर्तन कार्यकर्त्याला अशा आमचीच लोक हाताशी धरून आमच्यावरच सोडून भाजपवाले हे याच्या पाठीमागं हे सरकार सत्तेवरती असणाऱ्या सरकारच्याच याच्या पाठीमागं कारस्थान असू शकतं. म्हणून आता महाराष्ट्रातील भगवान बुद्धाला मानणारी, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर हे परिवर्तनवादी विचाराच्या कार्यकर्त्यांना भले आपल्या संघटना वेगळ्या असतील, पण महाराष्ट्राच्या पातळीवर असल्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांना आता एकसंघ होणं गरजेचं आहे, एकसंघ होणं गरजेचं आहे. संघटना जरी वेगळ्या असतील, थोडेफार मतभेद जरी आपले वेगळे असतील, तर परिवर्तनवादी कार्यकर्त्याची वज्रमुठ म्हणून आपण महाराष्ट्र पातळीवर या चळवळीचं एकत्रित समन्वय स्थापना करून या प्रस्थापित मनुवादी माजलेल्या भाजपच्या सत्ताधीशांची मस्ती जिरवण्याकरता आम्हाला एकत्रच यावं लागेल. केवळ निषेध करून चालणार नाही, तर चढाई करावं लागेल. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष माननीय प्रविणदादा गायकवाड यांनी म्हटले, याचा त्यांनी निषेध नाही केला.
हाही प्रस्थापितांच्या ज्यांनी कुणी केलेला आहे ते मनुवादी व्यवस्थेचा प्रस्थापिताच्या शेवटाची ही सुरुवात आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे जर शेवटाची त्यांच्या हे जे कुणी केले त्याच्या पाठीमागची जी काय शक्ती आहे त्या शक्तीच्या शेवटाची सुरुवात आणि या प्रस्थापित मनुवादी शक्तीचा शेवट करायचा असेल तर आता आपल्या सर्वांना एकत्र यावं लागेल. आणि सर्व संघटना वेगवेगळ्या असतील पण परिवर्तनवादी विचार हाय ही भूमिका घेऊन महाराष्ट्र पातळीवरती वज्रमूठ करणारी समन्वय समिती स्थापन करून ह्या शक्तीच्या विरोधात आपल्याला चढाईचं धोरण आता आखावं लागेल. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय माननीय प्रविणदादा गायकवाड यांचं परिवर्तनाच्या चळवळीतलं योगदान फार मोठं आहे. स्वतःच्या घरात भगवान बुद्धांच्या स्वरूपाची स्थापना करून खऱ्या अर्थाने ते परिवर्तनवादी चळवळीचे खरे पाईक आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी मराठा बहुजन समाजामध्ये व्याख्यानाच्या माध्यमातून आणि प्रबोधनामध्ये त्यांचं योगदान मोठं आहे हे नाकारता येणार नाही. आणि त्यांच्यावर जो झालेला अक्कलकोट येथे झालेल्या अनाजी पंताच्या चमच्याने जो हल्ला केला त्याचा मी चला आपल्या बुद्धाच्या घरी आणि प्रजासत्ताक जनता परिषदेच्या वतीनं मी जाहीर ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहे.